पंढरपूर नगर परिषदच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती साजरी. पंढरपूर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीनिमित्त आज पंढरपूर शहरात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. पंढरपूर नगर परिषद आणि सावरकर प्रेमी मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला.
प्रारंभी मुख्याधिकारी प्रशांत जाधव, सावरकर प्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन मंगळवेढेकर, ऋषिकेश उत्पात, अभय सिंग इंचगावकर यांच्या हस्ते सावरकरांच्या पुतळ्याचं पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहरातील अनेक सावरकर भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सावरकरांच्या विचारांना अभिवादन केले. कार्यक्रमात सावरकरांच्या राष्ट्रभक्ती, क्रांतीवीर विचारसरणी आणि स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाची आठवण करून देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी सावरकरांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पंढरपूर शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झालं होतं. नगर परिषदेच्या वतीनं या जयंतीला विशेष महत्त्व देण्यात आलं असून हा उपक्रम प्रेरणादायी ठरल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.